सांगली जिल्ह्यातील कसबेडिग्रज गावाच्या हद्दीतील सांगली कसबेडिग्रज रोडवर असलेल्या वर्षा हॉटेलमध्ये अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली होती. चोरट्यांनी पत्रा उचकाटून हॉटेलमध्ये प्रवेश केला व आतील मिक्सर, गॅस टाकी, ताटे, वाट्या यांसारख्या साहित्य चोरून नेलं. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीच्या तपासासाठी माननीय श्री संदीप पाटील, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारायकर, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांनी तात्काळ आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे सव्वीस अक्षय माने यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी गौतम राजू काळे हा चोरीतील गॅस टाकी विठ्ठल पाटील पॉलिटेक्निकल कॉलेज इनामधामणी येथे लपवून ठेवत आहे. त्यानुसार पोलीस पथकाने संशयित आरोपी गौतम काळे यास ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याचे त्यानं सांगितलं की त्याने दीपक राजाराम माने राहणार सांगलीवाडी आणि एका अल्पवयीन बालकासोबत संगनमत करून बुधगाव, तुंग, कळंबी येथील हॉटेल व घरे फोडून त्यातून भांडी, दारूचे बॉक्स आणि तांब्याचा बंब चोरले आहेत. सदर गुन्ह्यांमध्ये सांगली ग्रामीण व मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल असून या प्रकरणातील एकूण सुमारे एक लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे करीत आहेत. सांगली ग्रामीण पोलिसांच्या कार्यकुशलतेमुळे स्थानिक नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.